तिवसा येथील बसस्थानकावर उभ्या असलेल्या व्यक्तीच्या गळ्यातील 1,41,000 रुपये किमतीचा सोन्याचा गोप उडविणाऱ्या दोघांना पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. मिलिंद वसराम राठोड, अविनाश उर्फ चोटी चरणदास चव्हाण, दोघेही राहणार तिवसा अशी अटकेतील चोरट्यांची नावे आहेत. 16 नोव्हेंबर रोजी सकाळी 10:30 वाजता प्रथमेश मुकुंदराव अबनावे, राहणार यवतमाळ, हे तिवसा येथील बसस्थानकावर उभे होते. त्यावेळी दोन अज्ञात चोरट्यांनी संधी साधून गळ्यातील गोप उडवून पोबारा केला. या प्रकरणी लाडखेड पोलीस ठाण्यात प्रथमेश अबनावे यांनी तक्रार दिली. त्यावरून चोरट्यांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला. गुन्हा नोंद होताच पोलिसांनी खबरींना कामी लावलेत. फिर्यादीने सांगितलेल्या वर्णनाप्रमाणे आरोपींचा शोध घेण्यात आलाय. मिलिंद राठोड, अविनाश उर्फ चोटी चव्हाण यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 1,47,000 रुपये किमतीचा 22 ग्रॅम सोन्याचा गोप असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी चिरमुला रजनीकांत यांच्या मार्गदर्शनात लाडखेडचे ठाणेदार विशाल हिवरकर, शालिक लडके, उमेश शर्मा आदींनी केली.